वादग्रस्त I S अधिकारी pooja khedkar यांचा आता pune पोलिसांनी जबाब नोंदवलेला आहे. सोसायटीच्या कार्यालयामध्ये पूजाचा जबाब नोंदवण्यात आलेला आहे. एक ते दीड तास pune पोलिसांकडून तिची चौकशी करण्यात आलेली आहे. तर एक ते दीड तास pune पोलिसांनी यावेळेस सोसायटीच्या कार्यालयामध्ये पूजाचा जबाब नोंदवलेला आहे. यावेळेस एक महत्त्वाची बातमी, pooja khedkar यांचा pune पोलिसांनी जबाब नोंदवलेला आहे. पूजाच्या अडचणीमध्ये आता यामुळे वाढ झाल्याचं देखील कळत आहे. सचिन जाधव आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. सचिन, काय काय घटना घडली सकाळपासून आणि जबाब नोंदवलेला आहे असं देखील कळत आहे, काही माहिती समोर आली आहे?
नक्कीच आपण पाहतोय की pooja khedkar प्रकरणामध्ये pune पोलिसांनी पूजा खेडकरला दोन नोटिसा बजावल्या होत्या आणि जे अलिगेशन जे आहे ते पुण्याच्या जिल्हाधिकारी यांच्यावर केलं होतं. त्याच प्रकरणात खरं तर pooja khedkar आज pune पोलिसांकडे येणार अशी एक बातमी होती आणि त्याच संदर्भात pune पोलिसांची एक टीम जी आहे ती गेले दीड ते दोन तासापासून जे पूजाचे घर आहे आणि त्यांची सोसायटी आहे नॅशनल हाऊसिंग सोसायटी, त्याच्या आतमध्ये तिची चौकशी केल्याची माहिती कळते. त्यामुळे जवळपास दोन तास पोलिसांनी आज चौकशी केलेली आहे. मात्र जबाब आता काय दिला नेमकं ते पाहावं लागणार आहे, कारण पोलिसांना pooja khedkar याच्या संदर्भात जिल्हाधिकाऱ्यांनी जे अलिगेशन केलं आहे त्याच्या संदर्भात चौकशी करायची आहे आणि त्या संदर्भात पोलीस दीड ते दोन तास पूजा pooja खेडकरच्या सोसायटीमध्ये असलेल्या कार्यालयात जे आहेत ते चौकशी करत असले.
बिलकुल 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 धन्यवाद संदीप आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर आपण बघतोय पूजा खेडकरचा जबाब नोंदवण्यात आलेला आहे. pune पोलिसांनी हा जबाब आता एक ते दीड तास पूर्णपणे नोंदवून घेतला आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.